नमस्कार. आज पुन्हा एकदा प्राध्यापक डॉक्टर नीरज हातेकर सर आपल्या सोबत आहेत, परंतु आज अर्थशास्त्रावरती चर्चा नाही. मागच्या दोन भागांमध्ये आपण ज्या पद्धतीने हातेकर सरांनी लेख लिहिले आणि त्याच्यावरनं बराच वादाचा धुरळा उडाला की Maharashtra चा ग्रामीण भाग जो आहे तो आता ज्यांना आपण मागास राज्य म्हणतो, बिमारू राज्य म्हणतो, त्या UP आणि बिहारपेक्षा सुद्धा मागास झालेला आहे. आणि मग त्या विषयावरती आपण चर्चा केली. त्यानंतर Maharashtra ची सध्या आर्थिक स्थिती नेमकी काय आहे आपल्या राज्याची, त्याविषयी आपण चर्चा केली. ते मागच्या दोन्ही एपिसोडला तुम्ही खूप प्रतिसाद दिला. परंतु हातेकर सरांचं केवळ अर्थशास्त्रामध्ये योगदान नाही, तर सामाजिक विषयांवरती सुद्धा त्यांचा अभ्यास आहे, त्याचं विश्लेषण आहे आणि त्याविषयी त्यांचं सातत्याने लिखाण आहे. त्यापैकी काही महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा करण्यासाठी मी आज त्यांच्याकडे आलेलो आहे. सर, काही दिवसांपूर्वी तुमची एक पोस्ट वाचनात आली आणि मला त्याविषयी अधिक उत्सुकता निर्माण झाली. वाईची प्रज्ञा पाठशाळा आणि त्या अनुषंगाने तुम्ही लिहिलं की धर्म, आपला धर्म, Maharashtra धर्म किंवा आपला भागवत धर्म किंवा आपली संस्कृती, आपली परंपरा आणि कावड यात्रा सुरू असलेली उत्तरेकडची परंपरा याच्यामध्ये खूप तफावत आहे. हे आपलं ते आपलं नाही आहे, आपलं वेगळं आहे. तर काय नेमकं म्हणायचं होतं?
कसं आहे, आता वाईच्या प्राज्ञपाठशाळेचं उदाहरण घेऊ. तिथे केवलानंद सरस्वतींनी 19व्या शतकाच्या शेवटी प्राज्ञपाठशाळा ही सुरू केली. अनेक विद्वान लोक तिथे शिकले. उदाहरण द्यायचं तर विनोबा भावे तिथे शिकले, नंतर लक्ष्मणशास्त्री जोशी तर्कतीर्थ शिकले, नंतर तिथे 2 भारतरत्न आणि एक पद्मविभूषण तिथे निघाले. यांनी धर्माची खूप वेगळी मांडणी केली. ती धर्माची मांडणी कशी होती की धर्म हा असा एक असा कायमस्वरूपी लिहिलेला नसतो, धर्म बदलत असतो, धर्म हा मानवनिर्मित असतो. कायसाठी असतो तर मानवाला जगण्यासाठी, आयुष्यातले काही महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी, उत्कृष्ट जीवन जगता यावं म्हणून एक ब्लूप्रिंट जे लागतं ते ब्लूप्रिंट धर्म असतं. आणि हा धर्म म्हणून बदलत जात असतो, ओघवता असतो. ही आपल्या धर्माची धारणा आहे. उदाहरणच द्यायचं तर अनेक वेळा म्हणजे सोमनाथ मंदिर जेव्हा स्वातंत्र्यानंतर पुन्हा त्याचं हे करण्यात आलं आणि जीर्णोद्धार केला, तेव्हा बनारसमधल्या ब्राह्मणांनी त्याला यायला नाही म्हणले.
जीर्णोद्धार केला.
ते म्हणाले की इथे दलितांना प्रवेश मिळेल तर आम्ही कसं करणार. तर वाईतनं लक्ष्मणशास्त्री आणि केवलानंद सरस्वती गेले आणि त्यांनी त्याचं जीर्णोद्धाराचं पौरोहित्य केलं आणि त्यांनी दाखवून दिलं की दलितांना मंदिरात प्रवेश हे धर्मविरोधी नाही.
अच्छा.
तसंच गांधीजींचा मुलगा जेव्हा राजाजींच्या मुलीशी त्याचं लग्न ठरलं तेव्हा धार्मिक वाद, जातीचा फरक, तेव्हाही केवलानंद सरस्वती आणि लक्ष्मण शास्त्रींनी आपल्या धर्मात हे कसं बसतं, धर्म प्रवाहीच आहे, धर्म हा बदलतो, धर्म मानवाच्या चांगल्यासाठी असतो, धर्म हा असा काहीतरी सनातन काहीतरी लिहून ठेवलाय, अपौरुषेय असा नसतो. तर हे आमच्या इथे मांडलं आणि हीच Maharashtra ची हीच परंपरा आहे.
पण म्हणजे सनातन धर्म हा आपला धर्म आहे असं खूप लोकांची धारणा आहे, तर नेमकं याच्यामध्ये काय कसं विश्लेषण करता येईल?
कसं आहे, सनातन म्हणजे जुनं.
हां.
सनातन म्हणजे काही असं मोठं प्रगल्भ असं नसतं, सनातन म्हणजे जुनं. आणि दुर्दैवाने कसं झालं आहे की इतर काही धर्म जे टेक्स्च्युअल धर्म आहेत, म्हणजे इस्लाम असेल किंवा ख्रिश्चॅनिटी असेल, त्यामध्ये आपल्याला असं म्हणता येतं की या पुस्तकात काय लिहिलं आहे म्हणून.
बरोबर.
तसं आपलं नाही आहे. आपलं म्हणजे लोकांच्या जगण्याच्या पद्धती आहेत. आपल्या धर्मामध्ये लोकांनी सुद्धा ठरवलं की अशा तऱ्हेने आपण जगणं हे उत्कृष्ट जगण्याचा मार्ग आहे आणि मग त्याला आपण धर्म म्हणायला लागलो. म्हणून आपल्या इथलं उदाहरणार्थ आपला भागवत धर्म आहे, म्हणजे आपले जे वारकरी वारीला जातात, आता साधं फरक आहे. आज ते जे कावडी आहेत, हे जे सनातन धर्मवाले आहेत, हे म्हणतात की धर्म काहीतरी लिहून ठेवलेलं असतं आणि मग ते जाऊन कुठे मुस्लिमांचे ढाबे असतील ते तोडफोड कर, कुठे असेल हे तिथे कर. आमच्याकडे हा प्रश्नच नाही आहे. जर कुठल्या एखाद्या गावातल्या मुस्लिम समाजाने वारकऱ्यांच्या जेवणाची सोय केली तर कोणालाच काही त्यात प्रॉब्लेम नाही, आपले वारकरी ते स्वीकारतात.
बरोबर.
तर आपला धर्म हा मानवी धर्म आहे. उत्तरेत काय झालंय की उत्तरेत मोठ्या प्रमाणात वर्णवर्चस्ववादी, जातीयवादी ज्या ताकदी आहेत त्या पूर्वीपासून खूप मजबूत आहेत आणि त्यांनी धर्मावर तिथल्या पूर्ण ताबा मिळवलेला आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि सनातनी म्हणून जे आपल्याला सांगतायत ते सनातनी म्हणजे काय की त्यांचं वर्चस्व टिकवून ठेवेल. म्हणजे आपण ज्यांना आता भारतरत्न दिलं ते जे रामभद्राचार्य आहेत, ते रामभद्राचार्य सरळ सरळ म्हणतात की दीक्षित, चौबे वगैरे ब्राह्मण आमच्यापेक्षा खालचे आहेत, आम्ही त्यांना मुली देत नाही कारण ते पैसे घेऊन शिकवतात वगैरे.
हं. हं, हं, हं.
हे जातीयवादी आहेत ना, हा जातीयवाद म्हणजे आपल्या वारकरी पंथातलं किंवा असं कोणी बोलणार नाही.
हं. बरोबर.
म्हणजे इथे विनोबा भावे जेव्हा आले होते केवलानंदांकडे, तर केवलानंदांकडे त्यांनी पहिल्यांदा विचारलं की तुम्ही अस्पृश्यांना वेद शिकवणार का? केवलानंद म्हणाले हो. मग म्हणले मी पण शिकतो इथे.
हं, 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 हं.
तर ही आपली परंपरा आहे.
हो.
मग ते म्हणले माझी शिकायला, मग मी तुम्हाला गुरु मानेन म्हणून. ही आपली परंपरा आहे. या उलट उत्तरेतला जो वर्चस्ववाद आहे, हा वर्चस्ववाद त्यांनी एका प्रथा परंपरा रूढीमध्ये तो असा बसवलेला आहे आणि ते बदलायचं नाही, हे सनातनी असं करून आपल्याला बागेश्वर धाम बाबा, पण आपल्याला गरज नाही आहे.
बरोबर. हं, हं. हो, हो, हो.
आमच्याकडे केवलानंद आहे. आमच्याकडे 17व्या शतकामध्ये Maharashtra मध्ये म्हणजे जेव्हा तुलसी रामायण लिहिलं जात होतं तेव्हा Maharashtra मध्ये तुकोबाई गाथा लिहित होते. दोन्हीमध्ये फरक आहे.
हं, हं, हं.
तुकोबांची गाथा ही कुठल्याही तऱ्हेच्या वर्णवर्चस्वाचं समर्थन करत नाही, अत्यंत रॅशनल आहे, विचारी आहे ती, आपल्याला ती मानायला पाहिजे. आपलं विठ्ठल म्हणजे आमच्याकडे राम आहे, आमच्या गावात जे रामाचं मंदिर आहे त्याला आम्ही सीताराम म्हणतो.
बरोबर.
राम आहे, सीता आहे, अत्यंत प्रसन्न चेहऱ्याने ती मूर्ती आहे. संध्याकाळी गेलं की बरं वाटतं, मी जातो कधी कधी. पण उत्तरेतलं आमच्याकडे जे रामाचं चित्र विकलं जात आहे, तो सिक्स पॅकवाला राम, लांब केस, असा बाण घेऊन, हे चित्र आमचं नाही आहे. आमच्या विठ्ठलाकडे एकही आयुध नाही आहे.
हं, हं. बरोबर.
विठ्ठलाकडे ना काय साधं साधं चुरी पण नाही आहे. तो असा बिचारा कमरेवर हात ठेवून उभा असतो आणि भक्तांच्या कामाला येतो.
हं, हं. बरोबर.
म्हणजे कोणाची ती काय मडकी बनवून देईल तो, आणि कोणाची दोन्ही धुईल आणि कोणाच्यासाठी वाट बघत बसेल, असा आमचा विठ्ठल आहे.
हं, हं.
त्याला मी नवस दिवस असे काय फार करत नाही.
बरोबर.
तर आमची धार्मिक धारणा ही वेगळी आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की हे सनातन धर्माचं उत्तरेतले जे आपल्याकडे आक्रमण म्हणून येत आहे ते आपली सामाजिक वीण बिघडवणार आहे, आपल्याला त्याची गरज नाही.
हं, हं.
हे एक सपाटीकरण करण्याचा जो, आणि त्याच्या मागे वर्ण वर्चस्व आहे, जाती वर्चस्व आहे, पुरुषसत्ताक वर्चस्व आहे.
हं, हं.
तर एका विशिष्ट जातीचं अत्यंत सगळ्यांवर वर्चस्व स्थापन व्हावं आणि ते जे हिंदू राष्ट्र आहे, कारण संघाचं हिंदू राष्ट्र हे उत्तरेतलं आहे,
बरोबर. त्याचा आपल्या दक्षिणेशी संबंध नाही.
दक्षिणेशी संबंध नाही, Maharashtra शी संबंध. आपण दख्खनमध्ये आहोत.
बरोबर.
आणि दुर्दैवाने कसं झालं, शिवाजी महाराजांचं नाव पण त्याशी जोडलं जातं. महाराज काय म्हणाले, हे दख्खनियांचे राज्य व्हावे ही इच्छा आहे.
बरोबर.
महाराजांना माहीत होतं की आपण दख्खनमध्ये आहोत. महाराजांनी कुठल्याही तऱ्हेने धार्मिक भेदभाव केला नाही. महाराज स्वतः वैयक्तिकदृष्ट्या धार्मिक होते ना, पण त्यांनी काय त्यांच्या राज्यसत्ता राज्य शासनामध्ये काहीतरी असं त्यांनी सुडाची भावना पण नव्हती त्यांना.
बरोबर.
ना त्यांनी सूड उगवला कोणावर, ना त्यांनी धार्मिक भेदभाव केला, ना त्यांनी मोठी देवळं बांधली किंवा काय पूजापाठ सुरू केले किंवा असं काहीतरी कोणाला भयंकर रमणे बिमणे चालवले, हे पेशव्यांनी केलं नंतर.
हं, हं, हं.
महाराज सुद्धा आपल्याच परंपरेतले होते. भागवत धर्म परंपरेतले, भगवा झेंडा जो आहे महाराजांचा तो भागवत धर्माचा आहे, त्याला आपण भलतीच चिन्ह लावतोय.
बरोबर. हं, हं.
म्हणून महाराज तुकारामांच्या जवळ आहेत, महाराज रामदास स्वामींच्या जवळचे नाही आहेत.
हं, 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 हं.
रामदास स्वामी हे भागवत धर्म परंपरेतले नाही आहेत, ते रामभक्त होते.
नाही आहे. हं, हं,
आणि तिथे आपण हे जे जोडून सगळा गोंधळ करतोय ना, तो आपल्याला ते आपल्या डोक्यात भरलेलं आहे विष.
हं, हं.
ते आपण आपल्या हिताचं नाही आहे, आपल्या समाजाच्या हिताचं नाही आहे, आपल्याला पुढे घेऊन जाणार नाही आहे, आपल्या राज्याच्या हिताचं नाही.
बरोबर आहे. पण सर, आता जसं तुम्ही उल्लेख केला की तिकडचे ते संत बागेश्वर वगैरे, ते प्रदीप मिश्रा वगैरे कोणी कोणी आणून लादले जातात, आणखी ते तिकडचे संस्कृती परंपरा इकडे आणून लादल्या जातात. आता हिंदी भाषेचं जे सुरुवातीपासून पहिलीपासून लादण्याचा प्रयत्न आहे तो याचाच एक कडी असेल की हा वेगळा भाग आहे?
ही याचीच कडी आहे, याचीच कडी आहे. कारण हिंदी ही भाषा पण कशी आहे, हिंदी ही काय खडी बोली ही काय एक अशी पूर्वीपासून अभिजात भाषा वगैरे नाही आहे.
हम्म, हम्म,
ही राजकारणाच्या गरजेसाठी, प्रशासक गरजेसाठी उत्तर भारतामध्ये एक अभिजात वर्गाने तयार केलेली भाषा आहे आणि त्या भाषेने अनेक भाषा गिळंकृत केलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मैथिली आहे. तुम्ही जर जनगणनेची आकडेवारी बघितली त्यामध्ये हिंदी स्पीकिंग जे 54% ते कसे येतात, तर त्यामध्ये ब्रज भाषा धरलेली आहे, मैथिली धरलेली आहे, अवधी धरलेली आहे. आपल्या नंदुरबारला जे आदिवासी पावरी भाषा बोलतात ती पावरी भाषा पण हिंदीची उपभाषा दाखवलेली आहे.
अरे बापरे.
असं करून ते 54% तो तयार केलेली आहे, ती मॅन्युफॅक्चर्ड भाषा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ती का आपल्याला लादली जाते, कारण भाषा ही पॉवर असते, भाषा ही शक्ती असते आणि भाषेतनं सत्ता राबवता येते.
आणि उत्तरेतलं जे सपाटीकरण करायचं आहे, उत्तरेची जी सनातन संस्कृती आपल्याकडे आणायची आहे, त्याच्यासाठी हिंदी हे टूल म्हणून वापरायचं आहे लोकांना. हिंदीविषयी मला तक्रार नाही, हिंदीमध्ये प्रेमचंद आहेत, तसे खूप मोठे लेखक आम्हाला हिंदीमधनंच वाचायला मिळालेले आहेत आणि त्यांची इतर अनेक जगातल्या लेखकांची भाषांतरे हिंदीतच वाचायला मला मिळालेली आहेत.
बरोबर.
तामिळ किंवा मल्याळम लेखकांची हिंदी भाषा सुरेख आहे, पण तिचे सत्तासाठी जो वापर होतो ना, सत्ता कारणासाठी आणि आमची संस्कृती सपाट करण्यासाठी होतो.
या विषयावरती अधिक सविस्तर तुम्ही लिहिताना मी कुठेतरी वाचलं की ती Maharashtra ची ती मराठी अस्मिता जागृत व्हायला पाहिजे, ती जागृत होत नाही आणि जे चाललेले आंदोलन आहेत ते त्यातून होईल असं वाटत नाही. तर म्हणजे नेमकं काय?
कारण सांगतो, अस्मिता म्हणजे काय? आता आपण उदाहरणार्थ तामिळनाडूमध्ये जाऊया. तामिळनाडूमध्ये तामिळ द्रविडियन अस्मिता ही प्रचंड स्ट्रॉंग आहे. तिथे हिंदीमध्ये गेलो तर बोललो तर कोण हिंदी बोलतच नाही आपल्याशी, बरोबर?
बरोबर.
म्हणजे आमची इथे जी डोंगरे कुल्फी जी आहे, ही डोंगरे कुल्फी विकायला ते चेन्नईमध्ये गेले होते, आमचा आउटलेट आहे, ते म्हणले देवनागरीतलं बदला, त्याच्यावर इंग्लिश स्टिकर लावा तर आम्ही घेऊ, त्याशिवाय आम्ही घेणार नाही.
बरोबर.
काय झालंय तिथे की तामिळनाडूमध्ये बऱ्याच वर्ष, म्हणजे हे लक्षात घ्यायला पाहिजे, 1960च्या दरम्यान तामिळनाडूमध्ये गरिबी आपल्यापेक्षा जास्त होती, पण तिथल्या राज्यकर्त्यांनी काय केलं, ज्या मध्यम आणि कनिष्ठ जाती आहेत आणि मध्यम आणि गरीब लोक आहेत, या सगळ्यांची एकत्र एक तामिळ म्हणून अस्मितेची मोठ बांधली. तामिळ संस्कृती, द्रविडियन संस्कृती, तामिळ भाषा, तामिळ भाषा खूप जुनी आहे, अभिजात आहे. त्यांच्यामध्ये गावोगावी जर कधी गेलात तर प्रत्येक गावामध्ये काहीतरी देवळाचं ना काहीतरी पूजा चालली असते, काहीतरी कार्यक्रम चालला असतो.
बरोबर.
ही अत्यंत जिवंत संस्कृती आणि ही त्यांनी तामिळ आपली द्रविड म्हणून अस्मिता बांधली. म्हणजे जलीकट्टू जे होतं त्यांचं, ते बैलांचा खेळ होता, त्याच्यावर बंदी घातल्यावर ते का चिडले?
बरोबर. तो खेळ जो.
सगळे तामिळ चिडले. त्यांना असं दिसलं की हा आमच्या अस्मितेवर घाल आहे, आमच्या तुम्ही आम्हाला करायचं नाही म्हणत. तर तामिळ अस्मितेमुळे असं झालं. आणि याच्यावर संशोधन आहे, पुस्तक आहे त्याच्यावर. असं होतं की एखादी जेव्हा अशी सगळी सर्वसमावेशक अस्मिता असते ना, आणि त्यातनं जेव्हा राजकारण होतं, त्या राजकारणातनं मग जी सरकार येतं ते सरकार या सगळ्या समूहाच्या कल्याणासाठी जास्त संवेदनशील असतं.
अच्छा, हां.
कारण आपण आहोत असं सगळं जी भावना खूप कडक असते सगळी.
बरोबर.
आणि मग आपण आहोत म्हणल्यावर कसं होतं, म्हणून तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षण, आरोग्य, जयललिताचं जे राजकारण आहे, मग घरात गेलात ना कोणी तर तुम्हाला घरात पंखे बिंखे मिळतील जयललिताचा फोटो असलेले, किंवा 5 रुपयाला इडली मिळते त्या मरीना बीचवर, हां, पाण्याची बाटली असते अंबानी, औषधं.
त्यांच्या तसं हो.
तर या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना जे लागतं ते आपले लोक आहोत, आपण तामिळ आहोत, ही एकूणच राजकीय भावना स्ट्रॉंग असते.
आपल्याकडे दोन गोष्टी होत आहेत. आपल्याकडे आपण एकीकडे आग आणि दुसरीकडे फुफाटा. फुफाटा म्हणजे काय, तरी उत्तरेकडची ही जी नॉर्थ इंडियन आपल्याला एक जी संस्कृती येते सनातन, आणि त्यांनी आमचं पूर्ण सपाटीकरण करून टाकण्याचं जे चाललेलं आहे, म्हणजे इथल्या सगळ्याच आपल्या भाषा संस्कृती या सगळ्या, आणि आपल्याला कळत नाही, अनेक मार्गाने होत आहे. म्हणजे उदाहरणार्थ तमाशा कलावंतांची आज तक्रार काय आहे, तमाशा कलावंत म्हातारे तमाशा कलावंतांशी बोला, ते तुम्हाला सांगतील की सर आमच्या गणगवळण लावणे आता चालत नाहीत, आम्हाला तमाशात हिंदी सिनेमाच्या गाण्यावरच नाचायला लागतं.
खरं आहे, बरोबर.
मी आता कोल्हापुरी चपलांवर संशोधन करतोय, अनेक तऱ्हेच्या चर्मकारांना भेटतोय, तर ते जे परंपरागत चपला बनवणारे होते आणि जे पिढ्यानपिढ्या आहेत ज्यांच्या अंगात उत्तम कोल्हापुरी चपला, त्यांना मार्केट नाही आहे आज. मार्केट का नाही आहे माहिती आहे का? उत्तर भारतातनं 150-125 रुपयाच्या कोल्हापुरी चपला डुप्लिकेट म्हणून इथे येतात.
अरे बापरे.
दिल्लीला सरोजिनी मार्केटमध्ये 160 रुपयाला कोल्हापुरी चप्पल मिळते. मी आता परवा जाऊन बघून आलो. माझा एक मित्र आहे भूषण कांबळे म्हणून, तो स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, चर्मकार समाजातला आहे. त्याच्या आजोबा इथे वाईटच गटाई करायचे. त्याने आता त्याने सगळ्या कारागिरांना काहीतरी मार्केट मिळावं आणि या कलेला काहीतरी दर्जा कला आहे ती, तर त्याने एक वेबसाईट सुरू केली आणि त्या वेबसाईटवर तो मोठ्या प्रमाणात चांगल्या चांगल्या करत तो म्हणला, सर मलाही फोन येतात उत्तर भारतातल्या लोकांचे, चपला पाहिजेत काय तुम्हाला म्हणून.
बरोबर. बघ.
तर हे आक्रमण अनेक लेवलला होतं. आपली लोककला, आपली लोकसंस्कृती, आपली भाषा, आपल्या मीडियाची भाषा का ना, टीव्हीच्या म्हणजे मराठीचे जे बातमीपत्र असतं त्यात किती हिंदीचा प्रभाव असतो आपल्याला. तर हे हळूहळू जर जे बदलत गेलं ना, आणि त्याचबरोबर आमचं जर रामाचं चित्र बदललं, आमच्या विठ्ठलाच्या ऐवजी जर तो धनुष्यबाणवाला राम आला आणि आम्ही सगळे हनुमान चालीसा म्हणायला लागलो, तर इथे जे वर्षानुवर्ष घडलं, जे आपल्याकडे शुभ आहे, चांगलं आहे, हे सगळंच नष्ट होऊन जाईल आणि मग आपला गायपट्ट होईल. तर ह्याची आम्हाला भीती वाटते.
पण म्हणजे हे करणारे लोक नाही आहेत का आपल्याकडे? ही जागृती करणारे लोक आपल्या Maharashtra त नाही आहेत का?
कसं झालंय, आपल्याकडे फुफाट्याची एक बाजू उत्तरेतली संस्कृती, दुसरीकडे आपण काय केलं, जसं तामिळनाडूमध्ये एकसंध मोठ बांधली गेली तामिळ म्हणून सगळ्या जातींची, आपल्याकडे जातीची बेरजेचं राजकारण झालं.
अच्छा.
माधव माळी, धनगर, वंजारी, किंवा काँग्रेसने केलं की या जातीतला या जातीतला, ह्याने काय झालं माहिती आहे का, स्वतंत्र जाती अस्मिता शार्पन झाल्या, एकसंध मराठी अस्मिता आली नाही.
हो. तिकडे तसं नाही घडलंय.
तिकडे तसं नाही घडलं, तिथे तमिळ अस्मिता, आम्ही तमिळ आहोत, जात कुठली असू दे,
अच्छा, ओके. मग आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, आम्ही मराठी आहोत असं झालंच नाही आपलं.
आम्ही मराठी आहोत, आम्ही महाराष्ट्राशी झालीच नाही ना, कारण मी कोण आहे, मी धनगर आहे, मी कोण आहे, मी ब्राह्मण आहे, मी कोण आहे, मी माळी आहे.
बरोबर.
कारण आपण राजकीय दृष्ट्या अशाच बेरजा करत गेलो.
आणि सुरुवातीपासून आपली चूक झाली, आता नाही. आणि त्यामुळे जेव्हा ही उत्तरेतली लाट आपल्याकडे येते ना, तेव्हा आपल्याकडे सैन्य नाही आहे, नैतिक पोझिशनच नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे आज आपण बघतोय की आपलं जे पूर्ण विस्कळीत झालेलं आहे, म्हणजे आता विधानसभेत आपण जे बघितलेलं आहे, जे बघितल्यानंतर म्हणजे त्याशी बोलू नये अशी परिस्थिती आहे.
खरं.
म्हणजे जे काय आमदार एकमेकांना शिव्या देतात आणि ते आज कुठल्या पक्षात, उद्या कुठल्या पक्षात असतात, काय ह्या सगळ्या जो नैतिक भानच सुटलाय ना, आयडेंटिटीच नाही, मी कोण आहे, मी जबाबदार कोणाशी आहे, माझी स्वतःची ओळख नाही आहे. तर ही जी परिस्थिती निर्माण होते यातनं आपल्याला मार्ग काढला पाहिजे.
कठीण अवघड परिस्थिती. मला आणखीन एक गंभीर मुद्द्याकडे तुमचं लक्ष वळवायचं. संघटनांनी लक्ष दिलं पाहिजे, दबावगट निर्माण केले पाहिजेत. सगळं जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात सुद्धा म्हटलं जात होतं आणि तरी सुद्धा जनतेचा प्रचंड विरोध असून सुद्धा विधिमंडळामध्ये ते विधेयक मंजूर झालं आणि तो कायदा कोणत्याही परिस्थितीत लागू करणार याच्यावरती फडणवीस ठाम आहेत.
बरोबर.
असं पुढच्या वेळेला कधी येईल तेव्हा तो कायदा लागू झाल्यावरती आपण बोलू शकू का सर?
<laughs> त्या कायद्यामध्ये संदिग्धता एवढी आहे. आजच लोकसत्तामध्ये सत्यरंजन धर्माधिकाऱ्यांचा इतकी प्रचंड संदिग्धता आहे.
हो, वाचलं मी पण सगळं.
आणि तो कायदा कशासाठी केलाय खरं सांगू का? आपलं आर्थिक मॉडेल जे आहे ना Maharashtra चं, ते मॉडेल हे गुजरात मॉडेलसारखं आहे. म्हणजे काय की श्रीमंतांना जास्त श्रीमंत करायचं, मोठ्या प्रमाणात प्रकल्प बांधायचे, मोठ्या प्रमाणात खाणकाम वगैरे हे सगळं करायचं, यातनं काही मोठ्या कंपन्यांच्या हातात बऱ्याच गोष्टी द्यायच्या आणि मग त्याच्यात खालनं जे झिरपत झिरपत येईल ते सर्वसामान्य लोकांना मिळेल, अशी त्याच्यामागची भूमिका. याला ट्रिकल डाऊन इफेक्टची थिअरी म्हणतात. ही 2013-14 साली, म्हणजे दोन महत्त्वाची पुस्तकं 13-14 साली आली, भारताचं भवितव्य तिथे ठरलं. 13-14 साली दोन पुस्तकं आली, एक तर अमर्त्य सेन आणि जॉन ड्रेज यांचं पुस्तक आलं. दुसरं पुस्तक आलं त्याच्या अगदी विरुद्ध, हे अरविंद पंगारिया आणि ते जे कोलंबियामधले जगदीश भगवती म्हणून प्रोफेसर आहेत, मोठं नाव आहे जगदीश भगवती सुद्धा, त्यांनाही नोबेल प्राईज मिळू शकेल कदाचित. त्यांनी मांडणी एकदम उलट केली. अमर्त्य सेन ड्रेज म्हणाले की आपल्याला जर विकास गाठायचा असेल, म्हणजे उच्च उत्पन्न गाठायचं असेल, तर पहिल्यांदा सर्वसामान्य लोकांना सक्षम केलं पाहिजे. मग आरोग्य सुविधा, सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, त्यातनं माणसं वर जातात.
बरोबर.
भगवती आणि पांगारे उलटं म्हणाले, ते म्हणले सर्वसामान्य लोकांना सक्षम करायचं असेल तर आधी काही थोड्या लोकांना सक्षम करा, मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करा, मोठे प्रकल्प करा, मग ते झिरपत झिरपत खाली येईल आणि मग खालचे लोक आपोआप सक्षम होतील.
अरे बाबा.
ते गुजरात मॉडेल आहे, हे केरळ मॉडेल आहे. Maharashtra मध्ये गुजरात मॉडेल आहे. आता आपण काय करतोय, काही ठराविक लोकांना सक्षम करायचं, पण ठराविक लोकांना सक्षम करताना खालचे सक्षम होत नाही आहेत, मग ते खालचे चिडतात, आंदोलनं करतात, आणि त्यांनी तसं ते करू नये म्हणून हा जनसुरक्षा कायदा आहे.
नाहीच होत, बरोबर.
तो खनिज व्यवस्थित मध्य भारतातनं येऊन तो गोव्यातनं निघून जाणे यासाठी तो आहे. म्हणजे मुख्यमंत्री सांगतायत की याच्यासाठी आमची पिलग्रिमेज वाढेल वगैरे, म्हणून पिलग्रिमेज वाढवून देवस्थानांना जे लोक जातात ना ते घरातनं जीप घेऊन निघतात, ते सगळी माणसं भरतात, खायचं प्यायचं सगळं घेऊन जातात, तिथे जातात, तिथे एखादा भक्त निवास आहे ते गरम पाण्याची सोय मिळेल एवढं करतात, तिथे देवदर्शन करून परत घरी जातात.
बरोबर बरोबर.
नारळ बत्ताशे फुलं विकून विकास होत नाही. कोल्हापूरचा विकास अंबाबाई, कोल्हापूर अंबाबाईत मी जातो, मला ते देऊळ आवडतं, पण कोल्हापूरच्या विकासामध्ये अंबाबाईच्या मंदिराचा एवढा सहभाग नाही. कोल्हापूरमध्ये एशियातलं सर्वात मोठं फाउंड्री हब आहे, कोल्हापूरमध्ये सहकारी चळवळ आहे, कोल्हापूरमध्ये मोठे शेतकरी आहेत, म्हणून कोल्हापूर श्रीमंत आहे. तर त्यामुळे हे पिलग्रिमेज वगैरे नावाला देण्यासारखे, हे सरळ सरळ श्रीमंत लोकांची सोय करायची आहे. आणि ह्यातनं जो लोकांचा रोष, Maharashtra मध्ये गरिबी बिहारपेक्षा जास्त आहे, म्हणजे Maharashtra तला माणूस कधीतरी चिडणार, कधीतरी नको म्हणणार, हे तर हे होऊ नये म्हणून जनसुरक्षा कायदा आहे.
बरोबर. अवघड आहे सगळं. काही गंभीर प्रश्न होते मागच्या काही दिवसात आपल्या सगळ्यांच्या समोर आलेले आणि त्याविषयी अधिक चर्चा करावी, त्या विषयाचे सगळे कंगोरे जाणून घ्यावेत म्हणून सरांकडे आलो होतो. मला वाटतं हा विषय आपल्यापर्यंत हे सगळे विषय नीट पोहोचले असावेत. Sir, thank you very much.
<laughs> धन्यवाद.